या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आरटीओ ऑफिसजवळ सराफ दुकानात दरोड्याचा प्रयत्न, हातात कोयते घेऊन तिघा चोरट्यांचा थरार. विजापूर रस्त्यावरील आरटीओ कार्यालयानजीक असलेल्या एका सराफ दुकानात शनिवारी रात्री 7:45च्या सुमारास दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. दुकानदाराने आरडाओरड केल्याने दरोडेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले. नवीन आरटीओ कार्यालयाजवळ दीपक वेदपाठक यांचे समर्थ ज्वेलर्स हे सराफ दुकान आहे. शनिवारी रात्री 7:45च्या सुमारास हे सराफ दुकान चालू होते. त्यावेळी परिसरात फारशी गर्दी नव्हती. तेव्हा तीन दरोडेखोर कोयते घेऊन त्यांच्या सराफ दुकानाजवळ आले. त्यातील दोघे जण दुकानामध्ये घुसले आणि एक जण बाहेर थांबला. दरोडेखोरांना पाहताच दुकानदाराने मोठ्याने आरडाओरड सुरू केली. त्यामुळे चोरटे दुकानातील सोन्या चांदीचे दागिने न घेता बाहेर पळून गेले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. गेल्या काही दिवसात शहरात चोऱ्या, जबरी चोऱ्या, वृद्ध महिलांची फसवणूक, पोलीस कर्मचारी पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून नागरिकांना लुटण्याचे प्रकार सुरू असल्याने शहरातील विविध भागात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यात विजापूर रस्त्यावर आज पुन्हा दरोड्याचा प्रयत्न झाल्याने चोरट्यांनी पोलिसांना एक प्रकारे आवाहन दिले आहे. त्यामुळे पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या, आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता: C 10223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.